श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र नातवीण आजी आणि मुलींची हौस. गेली पंचवीस वर्षे बालनाट्य सादरीकरण क्षेत्रात कार्यरत असल्यामुळे रंगमंचावरील बालनाट्य प्रसंग अधिक जिवंत होण्यासाठी मला ध्वनी संकलनाची आवश्यकता लागायची. माझ्या छोट्या संग्रहात देखील बिस्मिल्ला खां साहेबांची शहनाई, उस्ताद अजमत अली खां यांचे सरोदवादन, पंडित रविशंकरांची सतार, झाकीर हुसेनचा तबला आदी एक ना अनेक बुजुर्ग देवगंधर्वांच्या विविध रागांच्या ध्वनिफिती मी प्रयत्नपूर्वक संग्रहित केल्या होत्या. त्या ध्वनींच्या सामर्थ्यावर कोणत्याही काळाच्या प्रसंगाची वातावरण निर्मिती नाट्यात सहजगत्या होऊ शकेल असा थोडा अभिमानही मला वाटत होता. थोडी श्रीमंतीही वाटली, पण क्षणभंगुरच. आपल्या बालपणीचे अनेक स्मृतींचे आवाज त्या काळी टेपरेकॉर्डरसारखी सुविधा आपल्यापाशी उपलब्ध नसल्यामुळे आपण संग्रहित करू शकलो नाही. ही खंत मनाला सतत बोचत राहिली आणि आज सर्व साधने असूनही ते होणे नाही. सर्वच आवाज अनंतात विलीन होऊन गेले. भूतकाळाचे स्मरण करून देणारे ते स्वर्गीय ध्वनी. आमच्या लहानपणी आमच्या शेजारी श्यामची आई चित्रपटातील दुर्वांची आजी शोभेल अशी वझ्यांची भागुताई होती. पहाटेच्या वेळी ती सुंदर भोपाळ्या म्हणे, ध्यान करू जाता मन हरपले, सगुण झाले गुणातीत, जेथे पहावे तेथे राघोबाचे ठाण, जेथे पहावे तेथे राघोबाचे ठाण, करी चाप बाण शोभत असे, करी चाप बाण शोभत असे. पहाटेच्या वेळी रामप्रहरी भागुताईच्या रामभूपाळीने आमच्यात नवचैतन्य यायचे. तो मधुर अविस्मरणीय आवाज आता केवळ मनाच्या रेकॉर्डिंगमध्येच. माझी आई देखील जात्यावरच्या ओव्या सुरेल आवाजात गायची. घरी एकटीच असल्याने रात्रीच्या वेळी सर्व कामे संपल्यावर तिचे दळण सुरू व्हायचे. एका हाती जात्याचा खुंट आणि दुसऱ्या मांडीवर सुपाच्या बाजूला आमचे डोके पहुडलेले. अशा स्थितीत ओवीच्या कवनात आमच्या नावाची गुंफण करून ती ओवी गायची. आम्हालाही ऐकून समाधान वाटायचे. बंडू बाळाची मुंज करायची अशी सुरुवात करून मौजी बंधनाचा सोळा दिवसांचा संस्कार त्या ओवीत सहजपणे गुंफायची. मोठेपणी आमच्या सर्वांच्या मुंजी लग्नाच्या आदल्या दिवशीच चांगले नवरे झाल्यावर अगदी संस्कार या स्वरूपात उरकण्यात आले. पण आईने आमच्या लहानपणी जात्याच्या ओवीत बद्ध करून स्वानंद घेतलेली दीर्घ ओवी व तो गोड आवाज, त्यांचे रेकॉर्डिंग आज आमच्या संग्रही नाही. हे स्वर सतार सारंगीपेक्षा त्वरित भूतकाळात घेऊन जाणारे. अशा अनेक राहून गेलेल्या आवाजांपैकी एक आवाज नातवीण आजीच्या पाय रहाटाचा. बुडू बुडू बुडू, खळखळ खळ, चुळ खटक खटक असाच काहीसा तो आवाज असायचा. आमच्या वाडीच्या घरांना जाग यायची ती पहाटे सुरू होणाऱ्या नातवीण आजीच्या पाय रहाट गाड्याच्या मंजूळ आवाजाने. दुसऱ्या कोणत्याही आवाजाने मनाला एवढी रुंजी घातली नसेल एवढी रुंजी त्या आवाजाने घातली. असा तो अविस्मरणीय आवाज होता. मध्ये मध्ये मातीच्या बुडकुल्याचा डोणक्यात पाणी पडण्याचा मंजूळ आवाज, त्याचप्रमाणे रिते बुडकुले खाली जात असताना होणारा खडखडाट यांची सम बरोबर साधायची आणि एक वेगळेच संगीत सुरू व्हायचे. प्रसंग नाट्य उभे करण्यासाठी बऱ्याच सुरांच्या सुरावटी माझ्याजवळ आहेत, पण हे असे दैवी सूर आम्ही ध्वनिबद्ध करू शकलो नाही, ही खंत आहे. म्हणूनच म्हटले जाते, जग ही एक रंगभूमी आहे आणि विधाता त्याचा नाटककार, दिग्दर्शक, ध्वनी संकलक आणि सर्व काही. नातवीण आजी, रहाट गाडग्याचे जीवन जगणारी नातवीण आजी. आमच्या घरापासून दोन तीन घरे ओलांडल्यावर रस्त्याच्या नजीकच नातूंचे घर. घरासमोरच उंच गडगा. गडग्यात जुन्या ब्राह्मणी पद्धतीचे टुमदार असे चौसोपी घर. आज चाळीस वर्षांनंतर घर नष्ट होऊन त्या ठिकाणी केवळ निर्जीव चौथरा आहे.
पण मला अजूनही तो पाहिल्यावर त्यांच्या घरातील मोठ्या झोपाळ्याच्या कड्यांचा आवाज व नातवीण आजीने मोठा पेला भरून दिलेल्या खरवसाचा स्वाद आठवतो व नजरेसमोर नांदते घर अलगद उभे राहते, अगदी त्यांच्या माज घरातील बाळकृष्णाच्या चित्रांसहित. तसे पाहता गणूकाका नातूंचे घर हे दशग्रंथी ब्राह्मणांचे घर. त्यांच्या घरात पूर्वीच्या पिढीत सर्व शास्त्री पंडित होऊन गेलेले. नातवीण आजीचे यजमान, त्यांना आम्ही दादा आजोबा म्हणू. तेव्हाचे संस्कृतचे गाढे विद्वान, शिवाय दशग्रंथी ब्राह्मण. पण त्या काळी या दोन्ही गोष्टी अर्थार्जनाला अनुकूल नसल्याने आजीचा संसार तिच्या दुधाच्या उकड्यावर व परड्यातील बाग बागायतींवर चालायचा. काटकसरीने समृद्धी आलेली. नातवीण आजी माझ्या आजीची मैत्रीण. नातवीण आजीला लागोपाठ नऊ मुली झाल्या, पण मुलींना ती कधी कंटाळली नाही. त्यांची नावेही तशीच, अंबा, अंबिका, गंगी, दुर्गी, अंबालिका, लिली, गौरी, सरू, सर्व देवींची नावे. घागरी घुमवायला नातवांच्या घरी अख्खे नवरात्र आले हो, असे उपहासाने पूर्वी घरोघरी म्हटले जायचे. आमच्या लहानपणीच आजींच्या सर्व मुली लग्न होऊन सासरी गेलेल्या. सर्व मुली तुलनेने त्या काळी जरा चांगली स्थिती असलेल्या घरी पडलेल्या. नऊ मुलींनंतर नातू दादांच्या नवसा सायासाने त्यांना पुत्ररत्न झाले. ते आमचे बन्या बापू. आम्ही त्यांना आदराने बन्या बापूच म्हणायचो. अशी आमची नातवीण आजी पहाटे चार वाजता पाय रहाटावर बसायची. आमच्या वाडीवर त्यावेळी घरोघरी घड्याळे नव्हती. सर्वांचे पहाटे उठण्याचे व्यवहार, परगावी प्रवासाला जायला उठायचे झाल्यास सर्व व्यवहार नातवीण आजीच्या पहिल्या रहाटावर चालायचे. रहाटाने परड्याचे शिंपणे झाल्यावर गाईची धार, त्यानंतर मोठ्या मडक्यात धारणाच्या साहाय्याने विरजणाचे घोसळून लोणी करणे. तो महामिक्सर हाताने घोसळून तोंडाने गाणी म्हणायची. त्यावेळी आमच्या गावात लाईट नव्हती. आजीबरोबर सर्वत्र फिरणारे कडू तेलाचे एक डबडे होते. ते तिला रहाटावर बसण्यापासून नातू दादांचे पहिले आटले तयार करायला मदत करायचे. नातवीण आजीचा दिवसभर उद्योग रहाट गाडग्यासारखा अविरत सुरू असायचा. वर्षानुवर्षे तेच वेळापत्रक. ती कुठे एक दिवस पाहुण्यांकडे गेली, रामेश्वर मंदिरात कीर्तनाला गेली, अगर कोणा घरी सत्यनारायणाच्या पूजेला गेल्याचे माझ्या स्मरणात नाही.
आजीच्या कठोर परिश्रम, निरंतर काम आणि सतत उद्योग या त्रयीत तिला तिच्या सर्व मुलींनी साथ केली. तिचा संसार उंचावला, घरी समृद्धी आणली आणि त्या मुलीही माहेर होऊन आपापल्या घरी समृद्धी घेऊन गेल्या. मंगळागौर महालक्ष्मी असली की माहेरी घागरी घुमवायला यायच्या. आमची आई रात्रभर त्यांच्या समवेत न दमता पहाटेपर्यंत घागर घुमू दे म्हणत फुगड्या घालताना दमायची नाही. नातवीण आजी म्हणायची, श्यामाप्पाची बायको जिद्दीची हो, एठा येऊन घागर घुमवायला शिकलीन, दमायचे नाव नाही हो, असे कौतुक करायची. मुलीमुळे घराला समृद्धी येते, मुली झाल्या म्हणून कोणी नाराज होऊ नये असा संदेश ती त्या काळी सर्वांना द्यायची. मुलगी झाली म्हणून कोणी नाराज झाले तर नातवीण आजीच्या डोळ्यात पाणी यायचे. तिचा विचार त्यावेळी समाजात रुजला नव्हता. लोक मागून म्हणायचे, नातविणीच्या डोळ्यात बघूचा तेव्हा पाणी, कोण मेला तरी पाणी आणि कोण जन्मा गेला तरी पाणी. नातवीण आजीच्या सर्व मुली लग्न होऊन सासरी गेल्यानंतर घरी फक्त तिचा एकुलता एक मुलगा राहिला, आमचे बन्या बापू. आम्ही त्यांना नातू काका म्हणायचो. आमच्या सख्या चुलत अकरा काका ते बारावे आले आणि आमचेच झाले. एकदा नातवीण आजी माझ्या आजीला म्हणाली, अगो मला नऊ मुली झाल्या म्हणून मी नाराज नाही हो. माझी आता एकच इच्छा, माझा बन्या माझी दहावी मुलगी असता तर तो कसा दिसला असता हे मला पाहायचे होते. नातवीण आजीची त्या काळातील इच्छा जरा पुरोगामीच वाटली आणि ती इच्छा तिने कशी पुरी केली हाच तर खरा किस्सा. त्या काळी गावात वर्षातून एखादे तरी संगीत पौराणिक नाटक बसत असे. नाटक संगीत पौराणिक अशासाठी की सर्वांना आपले घसे साफ करून घेता येत. काम करणारे सगळे गावातील हौशी कलावंत. त्या वर्षी सत्याग्रही ध्रुव नाटकाचा देखणा प्रयोग करण्याचे ठरले. पात्र निवडीची पहिली सभा आमच्याच अंगणात माझ्या आजोबांच्या नेतृत्वाखाली झाली. सर्व कामे आणि भूमिकांचे वाटप झाले. ध्रुवबाळ, उत्तानपाद राजा, आवडती राणी सुरुची, नावडती राणी सुनीती, उत्तम आदी वीस पंचवीस भूमिकांचे वाटप श्रेष्ठींच्या अध्यक्षतेखाली झाले. त्यात आमच्या बन्या बापूला नावडत्या राणीच्या सुनीतीच्या दासीची भूमिका मिळाली. या नगण्य भूमिकेने बन्याबापू थोडे नाराज झाले, पण आमच्या नातवीण आजीचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्या नाटकाच्या निमित्ताने तिचे दहावे अपत्य तिला स्त्री वेशात दिसणार होते. मनीची इच्छा नाटकाने पूर्ण होणार होती. दोन महिने नाटकाच्या तालमी झाल्या. प्रयोगाला एक दिवस राहिला.
नातवीण आजीने कोणालाही न सांगता आपल्या बन्या बापूसाठी आपल्या मुलींच्या सासरकडून उंची पैठणी, उंची शालू, वाकी, पाटल्या, तोडे, कमरपट्टा, कंठा असे खरेखुरे दागिने आणले. त्यासाठी मूळ नाटकाच्या संहितेत नसताना सुंदर गीतही रचवून घेतले. पण हे सर्व काही तेरी भी चूप मेरी भी चूप या खात्यात. बन्या बापू ही आईच्या आग्रहास्तव आपली ड्रेपरी घरूनच करून गेलेला. दिल की धडकन, सौंदर्याचा ॲटम बॉम्ब, नावडत्या राणीच्या दासीच्या भूमिकेत बन्या बापू. नाटकाला गर्दीही खूप झालेली. पडदा वर गेला आणि उत्तानपाद राजाच्या महालातील पहिला प्रवेश पाहून सर्व चक्रावून गेले. उत्तानपाद राजाची आवडती राणी साध्या कॉटन छापील नऊवारी साडीत, तर नावडत्या राणीच्या दासीच्या यमूच्या भूमिकेतील बन्या बापू साक्षात बाल गंधर्व भासत होता. त्याने अनाहूतपणे सुरेख गाणेही म्हणून टाकले. आज भरताचे नाट्यशास्त्र, वेशभूषा, नेपथ्यशास्त्र बासनात गुंडाळून ठेवून आगळा वेगळा नाट्यप्रयोग बघण्याचे भाग्य सर्वांनाच लाभले. प्रयोग नीटच झाला, पण बन्या बापूच्या आगाऊपणाची चर्चा रात्रीपासूनच सुरू झाली होती. आणि इकडे दूरच्या कोपऱ्यात चटईवर बसून एकुलत्या एक मुलास स्त्री वेशात पाहण्याचे स्वप्न नातवीण आजी साकार करून घेत होत्या, अगदी मनापासून. दुसऱ्या दिवशी उजाडताच अंगणात आजोबांच्या नेतृत्वाखाली तातडीची सभा संपन्न झाली. सर्व गावकरी भडकलेले, आजोबाही बऱ्यापैकी लाले लाल झालेले. बन्या बापूच्या रात्रीच्या आगाऊपणाबद्दल जाब विचारण्यासाठी सभा होती ती. इतक्यात मागील दारातून नातवीण आजी अवतीर्ण. काका, बन्याचा नाही हो दोष, माझीच मेलीची तीव्र इच्छा. बन्याला पैठणी शालूतच बघायची, त्यासाठी सर्व मीच जमविले हो. माझ्या दहाव्या मुलीला बघून आज मी धन्य झाले. वाद विवादासाठी जमलेली बैठक शांत झाली. सगळे चक्रावून गेलेले. खरंच आमची नातवीण आजी किती पुरोगामी होती. आज पुत्रप्राप्तीसाठी सोनोग्राफी करून पाहणारी जोडपी पाहिली की त्यांची कीव येते. पन्नास वर्षांपूर्वीच आमची नातवीण आजी किती पुढे गेली होती. खऱ्या महिला धोरणाची पुरस्कर्ती, नऊ मुलींनंतरही मुलीचीच इच्छा धरणारी जगन्माता. अशा व्यक्ती हा विधाता काळाच्या पूर्वी जन्माला घालतो, म्हणूनच तो खरा नटसम्राट. रहाट गाडग्यासारख्या कधीतरी या आठवणी भरून येतात. अलीकडे महिला धोरणाचा पोकळ पुरस्कार करणाऱ्या महिला वक्त्यांच्या भाषणांची कीव येते आणि पाय रहाटावर बसलेली नातवीण आजीच समोर दिसू लागते आणि आठवू लागते तिची भूपाळी. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.